हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहे सफाळ्याला. काही दिवसांपूर्वी आम्ही गेलेलो साफसफाईसाठी. सो काही खूप महिन्यानंतर आम्ही तिकडे गेलेलो. सो त्या घरची अवस्था तुम्हाला आता या पुढच्या क्लिप्समध्ये मी दाखवते, तर ते बघा. सो आम्ही काही दिवसांपूर्वी गेलेलो सफाळ्याला. सो तिथे क्लिनिंगचं थोडंफार शूट केलं आहे, ते आता पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. आणि म्हणजे पुढच्या सॉरी क्लिप्समध्ये तुम्हाला दिसेलच आम्ही गेलेलो आणि किती तिथे बिफोर लुक आहे तो आणि आफ्टर लुक आहे तो आता जाऊनच तुम्हाला मी दाखवेन. तर गेल्या आठवड्यात आम्ही गेलेलो सफायला साफसफाई करायला. म्हणजे ह्या जो दिवस आहे ज्या दिवशी मी व्लॉग टाकते ना त्याच्या अगोदरच्या म्हणजे खूप दिवसांआधी जेव्हा खूप घाण होती आणि ते सगळं मी शूट केलं आहे. सो ती बिफोर जी अवस्था आहे ते तुम्हाला दाखवायचं होतं. सो आम्ही निघालो आणि बघा घाटातनं वगैरे. तर बघा काही मिनटातच आता आपण घरी पोहोचू. तर आपला घराबाहेरचा एरिया आणि खूप महिन्यानंतर आम्ही गेलेलो. सो सुरुवातीपासून सगळं मला शूट करायचं होतं. सो मी हे व्हिडिओज काढून ठेवलेत. सो आता बघा की काय अवस्था झाली आहे. तर आम्ही आमच्या सफाळ्याच्या घरी आलो. हे आमचं सफाळ्याचं घर आणि जवळजवळ सात आठ महिन्याच्या वर झालं आम्ही आलो नाहीत. आणि ही हालत बघा आमच्या घरची, बापरे बघा हालत. हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आलो सफायला, तर तुम्हाला घर दाखवलंच. आमचं इथे घर आहे. आमच्या सासऱ्यांनी काही वर्षांपूर्वी ते घर बांधलेलं, पण गेल्या वर्षी आणि म्हणजे आम्ही सात आठ महिने झाले जवळजवळ आम्ही आलो नव्हतो. पहिल्यांदाच असं झालं की आम्ही एवढा गॅप घेतला आहे आणि आता होळी आली आहे जवळ. आमची दरवर्षी होळी इथे असते आणि कामाच्या ह्याच्यामध्ये पण आम्हाला यायला मिळालं नाही. सो म्हटलं आता काही करून जायचं आहे, सगळं साफसफाई सगळं करून घ्यायचं आहे या दोन दिवसात, म्हणून आलो आहे. सो हा बिफोर लुक तुम्ही बघितला आहे, थोड्या वेळातच तुम्हाला मी आफ्टर लुक पण दाखवेन होपफुली. चला, कचरा बघा केवढा झाला आहे.
बापरे, हे बघा वाढलंय रान. हे सगळं आज साफ, सगळं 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 साफ करून घ्यायचंय. आणि आमच्या आंब्याला भरपूर मोहर आलेला आहे यावर्षी. यंदा भरपूर आंबे आहेत. आणि हे आहे आमचं घर. याची हालत अवस्था आमच्या दुर्लक्षपणामुळे झालेलं आहे. आणि हे बघा, बांधकामाच्या वेळी दुर्लक्षपणा झाल्यामुळे हे आता पडलंय वरचं इकडे खाली. सो ह्या कारणामुळे सुद्धा आम्ही येत नव्हतो, कारण की आम्ही व्यवस्थित सगळं रिपेअर करून घ्यायचं होतं. सो आता फायनली आलो आहे. सो ही घराच्या आतमधली अवस्था. ठेवून तर नीट गेलेलो, पण उंदराने नाश केलाय सगळा. भरपूर महिने न आल्यामुळे हे सगळं असं झालेलं आहे. तर चार माणसांना सांगितले आम्ही साफसफाईसाठी, घरचं आणि बाहेरचं. बाहेर दोन माणसं, घरात दोन माणसं. तर करून घेऊ पटापट साफ. बघा पूर्ण घरात घाण धूळ सगळं झालंय. पण ही देवाची खोली आहे, इथे अजिबात तुम्हाला काही घाण दिसणार नाही. जसं आहे तसे गाद्या सगळं व्यवस्थित तसंच्या तसं आहे. आणि इकडे बाहेर बघा दुसरीकडे. चला तुम्हाला आता मी आफ्टर लुक डिरेक्टली दाखवीन. तर इथे साफसफाईला आम्ही माणसं बोलवली आहेत घराची, आणि आता बाहेरची साफसफाई चालू आहे. बोल जरा.
हो, उंदीर आहेत. हो, मामा आहेत.
पडू दे आत्ताच, काढून येईल.
आणि वरसून मी घालू माझ तू खाली ते पकड. तू काय बघता तो? काय नाही. ठेवून दे.
तर हे बघा, डीप क्लिनिंग करून घेतलेलं आहे. म्हणजे ह्याच्यानंतर आम्ही अजून एक आठवडा आलेलो विकेंडला आणि प्रॉपर अजून एकदा डीप क्लीन करून घेतलं आहे. हा बाहेरचा भाग करून घेतला आहे आणि त्यानंतर फुड नेक्स्ट आठवड्यात येऊन बाकी सगळं आम्ही चादरी वगैरे ते सगळं, किचनची भांडी ते सगळं प्रॉपर क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर आज जेव्हा मी हा व्लॉग टाकते त्याच्या आदल्या दिवशी आम्ही निघालो मुंबईवरनं पूर्ण फॅमिलीला घेऊन. सो ह्यानंतर तुम्हाला तेच दिसणार आहे की आम्ही माहीम ते सफाळे रात्रीचा प्रवास केला आहे सगळ्या फॅमिलीला घेऊन आणि सगळं जे काही फर्निचर आम्हाला आणायचं होतं इकडे ठेवण्यासाठी नवीन आणि जुना फ्रीज वगैरे ते सगळं आम्ही घेऊन आलो. सो ती जर्नी आपली कशी झाली ते तुम्हाला आत्ता पुढच्या क्लिप्समध्ये दिसेलच. सो आणि फायनल जो होम टूर आहे आता खालचाच भाग मी दाखवते. सो वरती जो आमची रूम आहे ते सगळं आणि प्रॉपर होम टूर मी तुम्हाला आता पुढच्या क्लिप्समध्ये देईनच. सो आता आम्ही निघतोय थोड्या वेळात, सो बघा. तर आता झालो आहे आम्ही रेडी. रात्रीचे वाजलेत साडेआठ आणि आता टेम्पो पण येणार आहे आणि गाडी पण येणार आहे. टेम्पोमध्ये सगळं जुना फ्रीज आहे, खुर्ची, टेबल, सगळ्या मोठ्या मोठ्या बॅगा सगळ्या टेम्पोमध्ये जाणार आणि आम्ही घरातले आणि काका काकी गाडीतून आणि मी आणि गौरव बाईकने, तर असं जाणार आहोत. सो पोचायला रात्र होईल आपल्याला जवळपास बारा तरी वाजतीलच, म्हणजे ट्रॅफिक असणार आहे. आणि इकडे सगळं बघा आमचं सामान, जवळजवळ एक महिना आम्ही राहणार आहोत तिकडे. तर या एवढ्या बॅगा, जुनी चेअर देऊन नवीन चेअर इथे ठेवली आहे, जुनी चेअर पण भरायला ठेवली आहे बाहेर. आणि ही डोरा हिला नेणार नाही आहे, मस्ती करते. त्यानंतर इकडे सगळे डबे, खाण्यापिण्याचं सामान सगळं मी रिलायन्समध्ये जाऊन भरलं त्या दिवशी, जे काही आपल्याला लागेल तीन पिशव्यांमध्ये मसाले, डाळी वगैरे सगळं. त्या डब्यात पण काही काही सामान आहे ते घेऊन जायचं आहे, रिकाम्या बाटल्या घेऊन जायच्या आहेत. आणि ते आम्ही नवीन फ्रीज घेतला आहे आणि जुना फ्रीज आपला सफायला न्यायचा आहे म्हणून अर्धं सामान बाहेर काढून ठेवलं आहे. ते स्टडी टेबल, व्हीलचेअर, ही जुनी माझी खुर्ची, हे सगळं घेऊन जायचं आहे. आता समोर आमचा टेम्पो आला आहे, ह्याच्यात सगळं सामान लोड करायचं आहे. सो आम्ही बेड सेटी विकत घेतली, सो हे ॲड करतो आहे.
उधर जाके देखते हैं. आएगा नहीं रहेगा.
नाही रे, स्टेटस आलं की काय प्रॉब्लेम पण आहे का थोडा?
हवा येते का?
हा, ये ये.
हे बंद झालं काय?
हॅलो, टॅक्सीत बसलोय आता. काका काकीला पिकअप करू. सव्वा अकरा झाले ना इकडे, दोन वाजणार दोन.
पाय बने का गेले बोलले ते हे टोल टोल नाका गेलं ना, त्याच्यानंतर बोललो.
हा, मी तेच बोललो, दहा मिनिटं होऊन गेली बोललो का वरही का नाही येते बोललो.
आणि मी इकडे झोपली, मला काय म्हणजे कळलं, काकांचा आवाज ऐकला त्यामुळे धचकन उठली, म्हटलं काय झालं?
अरे देवा, मला माय.
पुढे गेलो पुढे गेलो तरी गाड्या आहेत बऱ्यापैकी या टायमाला पण.
हा.
बरोबर दोन वाजता आम्ही पोचलोय घरी. सो मगाशी जो तुम्ही क्लिप्स बघितली की घरचं जे काही बिफोर लुक होता जेव्हा आम्ही अगोदर आलेलो तेव्हा, आणि आताचं लुक तुम्ही तुम्हाला सकाळी दाखव. तर आता घरी येऊन मस्त मी चहा बनवतो इकडे, कारण की मोठा सिलेंडर आणायचं, छोट्यावरतीच काम करतोय. चहा आणि मस्त मॅगी गरमागरम. ते सगळं किचन सेटअप करू. तो आता एक मस्तपैकी चहा उकळतोय आणि मॅगी करूया गरम गरम. तर पूर्ण फॅमिलीला घेऊन आम्ही आलो आहे सफाळ्याला, म्हणजे काका काकी, मी, मम्मी पप्पा, गौरव आणि अजून फॅमिली मेंबर्स यायचे बाकी आहेत. सो अडीच वाजलेत आणि मगाशी बघितलं चहा रेडी होत होता आणि आता बघा मॅगी मॅगी बनवते आता. सो उद्या सगळं आपल्याला सेटअप करायचं आहे, बाकीचं सगळं घरचं सामान आणि फर्निचर वगैरे सगळं. रात्री पावणे तीनला बघा सगळे खायला बसले तिथे मॅगी.
हा, ज्यूस नाही केला याचा?
ज्यूस नाही केला, कसला ज्यूस नाही आटला, तो गॅस मोठा होता ना.
बारीक करायचा ना.
हा सगळा पसारा आम्हाला उद्या सकाळी आवरायचा आहे. वाजलेत सव्वा तीन. आता झोपायला चाललो, बाकी सगळं उद्या. मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून. म्हणजे तुम्हाला पूर्ण घरचं मी होम टूर करून देईन. सो भेटू उद्या. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत bye, good night, take care.